विधानसभेला कोणाची हवा?
तिकडं तुतारीची, पवार साहेबांची.
वळसे पाटील नाही का?
नाही, वळसे पाटलांचं काम चांगलं आहे, पण पवार साहेबांना सोडायला नव्हतं लागत. एक निष्ठा महत्वाची.
सोडायला नव्हतं पाहिजे.
आज नामदार साहेबांना वळसे पाटील साहेबांचं काम एवढं चांगलं आहे, आज पवार साहेबांनी एवढं भरभरून दिलेलं आहे. वळसे पाटील साहेब आज 35 वर्ष आमदार आहेत. 5 वर्ष त्यांचे वडील स्वर्गीय दत्तात्रय वळसे पाटील साहेब हे स्वतः आमदार होते. 7 वर्ष वळसे पाटील साहेब पवार साहेबांचे PA होते. जवळजवळ एकाच घरात आज 47 वर्ष एक हाती सत्ता झालेली आहे. आज इकडं तसं जर पाहायला गेलं, विकास वळसे पाटील साहेबांनी खूप केलेला आहे. फक्त पवार साहेबांना आजच्या कंडिशनला सोडायला नव्हतं लागत.
मग आता सुरेश भोर की देवदत्त निकम?
देवदत्त निकम.
सुरेश भोर नाही?
नाही होणार.
का बरं सुरेश भोर नाही?
2009 साली ज्यावेळेसला वळसे पाटील साहेबांच्या विरोधात माजी खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील यांच्या सुयोग्य पत्नी कल्पनाताई आढळराव ज्यावेळेसला उभ्या होत्या विधानसभेला आमने सामने, त्यावेळेसला हेच सुरेश लक्ष्मण भोर अपक्ष म्हणून उभे होते. फक्त 656 मतं त्यांना पडलेली आहेत पूर्ण तालुक्यामध्ये.
मग तो वळसे पाटलांनी केलेल्या विकासावर नाराज?
नाही नाही, नाराज नाही, आम्ही खुश आहोत. पण फक्त त्यांनी एकच याच्यात रिझन एकच आहे का पवार साहेबांना सोडायला नव्हतं लागत त्या कंडिशनमध्ये.
ते असं म्हणतात डिंब्याचं पाणी आपल्याला राखायचं होतं, रोखायचं होतं, म्हणून मी तिकडे गेलो.
नाही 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 नाही, हे कसं झाले, फक्त काहीतरी कारण झालेलं आहे साहेब. असं झालंय का पेसा क्षेत्रामध्ये शिनोलीपासून वरती सगळा परिसर येतोय, पिंपळगाव घोडेपासून पेसामध्ये. पेसा कायदा आज सेंट्रल गव्हर्नमेंटचा असा आहे का तुम्हाला जर एक कुदळ जरी मारायची असली तर त्या सेंट्रल गव्हर्नमेंटची आज तुम्हाला परमिशन घ्यावं लागते. विषय असा आहे का जर एवढा बोगदा जर करायचा असेल तर त्याला परमिशन खूप हे वरच्या लेवलच्या सगळ्या गोष्टी आहेत. त्याच्यामुळे एवढ्या गोष्टी सोप्या नाहीत, काहीतरी फक्त भागभांडवल करू नका. आज बहुतेक आमदार आज पिंपरी चिंचवडचे विद्यमान आमदार अश्विनताई जगताप, लक्ष्मण जगतापांच्या सुवेद्य पत्नी 20 नगरसेवकांसहित पवार साहेबांच्या तुतारीकडे येतात. बापूसाहेब पठारे यांचा काल प्रवेश झाला. म्हणजे अशा बऱ्याच गोष्टी आहेत. जर तेच जर सगळं म्हणतो विकासासाठी विकासासाठी, तर मग पवार साहेबांकडे काय एवढी भरती चालू झाली आता?
वळसे पाटलांनी पुन्हा पवार साहेबांकडे यावं?
आले तर स्वागतच आहे.
मग आता आल्यावर उमेदवार वळसे पाटील की देवदत्त निकम?
जे पवार साहेब जो निर्णय देतील तो सगळ्या कार्यकर्त्यांना गावोगावी मान्य असणार.
पवार साहेबांनी जर वळसे पाटलांना उमेदवारी दिली तर?
100% आम्ही वळसे पाटलांचं काम करू. आमचे निकम साहेब तेच काम करतील आणि आम्ही तेच काम करू.
म्हणजे वळसे पाटील जर पवार साहेबांच्या पक्षात आले तर तुम्ही सगळे एक नंबरने काम करणार?
हो, करणार का ना. आमचे निकम साहेब स्वतः परत बिगर चप्पलाने, बिगर पायात चप्पल नाही घालता वळसे पाटलांचा प्रचार करणार. तर
आता चपलेचा काय विषय आला कुठे?
त्यांनी 2019 तेच केलं ना निकम साहेबांनी वळसे पाटील साहेबांचा.
म्हणजे वळसे पाटील आमदार व्हावेत म्हणून
चप्पल नव्हती घातली त्यांनी, निकम साहेबांनी पण केला होता. एवढाच काम असताना सुद्धा काय झालंय, वळसे पाटील आज माणूस मनाने धनाने सगळ्या गोष्टींनी चांगले आज साहेबांचं काम. पण साहेबांना जे काय झालं, आपण म्हणतो का त्या विठ्ठलाला जे बडवे लागलेत, त्या गुळाच्या ढेपीला जे मुंगळे लागले, तसं साहेबांना हे बाकीच्यांनी हलक्या कानाचं करून टाकलेले एकदम. साहेबांनी सुद्धा अजून वेळ गेलेली नाही साहेबांनी याच्यामध्ये.
म्हणजे विठ्ठलाला बडव्यांनी घेरलं,
हो, 100%.
साहेबांनी पवार साहेबांकडे यावं.
100%.
तुमचं नाव सांगा.
राहुल हगवणे, गिरवली.